नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते मनापासून. तर बघा, आज आहे महाराष्ट्र दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मी आमच्या भागातली म्हणजे जुन्नर स्पेशल मासवडी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी ना ही सगळी पूर्वतयारी केलेली आहे, म्हणजे सारणासाठी जे लागतं ते मी काढून घेतलेलं आहे, ज्या रश्श्यासाठी जे वाटण आहे ते काढून घेतलं आहे. तर तुम्हाला सांगून देते. ही जी प्लेट घेतलेली आता त्याच्यामध्ये खोबरं किसून घेतलं आहे, लसूण आहे आणि कांदे जे आहेत ना ते 3 ते 4 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. हे आपल्याला सारणासाठी वापरायचे आहेत, वडीचं जे आतमधलं सारण असतं त्यासाठी. तसेच तीळ घेतले, हे साधारण ना 70 ग्रॅम तीळ आहेत आणि वाटीच्या प्रमाणानुसार अर्धी वाटी तीळ आहेत. शेंगदाणे अगदी पोह्यात घालतो तितके थोडेसे शेंगदाणे टाकायचे आहेत आपल्याला चवीनुसार. आता हे जे आहे ना वाटण, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि जिरं, हे वाटण आपल्याला पीठ शिजवताना घालायचं आहे पिठाला चव येण्यासाठी. आणि हा रश्श्यासाठीचा मसाला काढलेला आहे पूर्ण मी. कोथिंबीर, खोबरं, 2 मोठे कांदे चिरून घेतलेत, लसूण, अद्रक आणि तांदूळ, बाजरी आणि डाळ याचा वापर आहे ना ह्या रश्श्यामध्ये रस्सा मिळून येण्यासाठी केला जातो. पण खूप जास्त ज्यावेळेस क्वांटिटीने करायचं आहे ना त्यावेळेस याचा वापर करायचा आहे आपल्याला. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती असावं म्हणून मी आत्ता हे दाखवलं आहे. हे पण भाजून आपल्याला ठेवून द्यायचं आहे, कधी गरज लागल्या कोणत्याही भाजीत आपण हे टाकू शकतो. तर आता ना आपल्याला वडीचं सारण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कढई ठेवली आहे, कढई तापली गेली आहे, शेंगदाणे भाजून झालेत. आता तीळ ठेवायचे आहे, तीळ टाकायचे आहेत. तीळ व्यवस्थित एकसारखे असे भाजायचेत, तडतडून द्यायचेत चांगले, खरपूस असे तीळ भाजले गेले पाहिजेत. तीळ तडतडायला लागले की तीळ पण काढून घ्यायचेत. आणि जे खोबरं किसून घेतलं आहे ना ते नॉर्मल लालसर कलर येईपर्यंत भाजायचे. बघा, सगळं भाजून घेतलं आहे आपण आता, खोबरं, तीळ आणि शेंगदाणे. तर आता आपल्याला कांदा परतायला टाकायचा, पण त्याच्या आधी ना आपण तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घेऊया. आणि खोबरं जे आहे ते नॉर्मल एकदाच फिरवायचं आणि काढून घ्यायचं. खोबरं पण बघा बारीक करून घेतलं आहे. आणि जो लसूण घेतला होता वडीच्या सारणासाठी तोही बारीक केला आहे. तर आता ना कढईमध्ये तेल टाकायचं आहे थोडंसं आणि हा जो कांदा आहे हा आपल्याला परतायला टाकायचा आहे. एकसारखा कांदा हलवत आहे ना, लालसर कांदा थोडासा करायचा आहे. लालसर कलर आल्यानंतर आपण जे सारण बनवलेलं आहे ना वाटण केलेलं ते टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. म्हणजे तीळ, शेंगदाणे, लसूण आणि खोबऱ्याचं वाटण टाकून घेतलं आहे. तर आता ना चवीनुसार थोडीशी कलरसाठी पाव चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचे आणि हे मी 2 लवंगा आणि 2 मिऱ्या ना बारीक कुटलेल्या होत्या त्या टाकून घेतल्यात. अर्धा चमचा धना पावडर टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि खूप सारी कोथिंबीर टाकायची. लसूण आणि कोथिंबीर मासवडीच्या प्रत्येक याच्यामध्ये सारणामध्ये रश्श्यामध्ये दोन्हीत पण आपल्याला भरपूर वापरायची. खूप छान अशी या सारणाला चव येते बघा. तर आता ना आपल्याला सारणाचं जे वडीसाठी जे पीठ तयार शिजवून घ्यायचं आहे त्यासाठीचं हे वाटण जे मी दाखवलं होतं, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरा आणि लसणाचं वाटण करून घेतलं आहे. टोपामध्ये तेल टाकायचे साधारण 2 ते 3 पळ्या आणि वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पाहू शकता चांगल्या पद्धतीने वाटण परतून घ्यायचं आहे. हिंग टाकायचं आहे, पाव चमचा हळद टाकायची, व्यवस्थित परतायचं आहे परत आणि साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचे. आता ना हे पाण्याचा अंदाज कसा आहे, आपल्याला किती वड्या करायच्या याच्यावर डिपेंड आहे. आता माझं जे हे सारण बनवून झालं आहे याच्या साधारण 2च वड्या होतील, तर मी मोठ्या साईजच्या होणार आहेत. मी त्या पद्धतीने 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. याला चवीनुसार मीठ पण टाकायचं या पाण्यामध्ये, बेसन ज्याच्यात आपल्याला शिजवून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि पाण्याला उकळी आली की एक हाताने बेसन सोडायचं आणि दुसऱ्या हाताने सतत ते ढवळत राहायचं. याला ना बेसन सगळं आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. ह्या ज्या दिसत आहेत ना आता ह्या अजिबात राहणार नाही. व्हिस्कलच्या साहाय्याने आपल्याला कंटिन्यू हलत राहायचं आहे. आणि बेसन पीठ किती टाकायचं तर साधारण 1 ते 1.5 वाटी बेसन पीठ लागणार आहे, पण तरी पण आपल्याला जोपर्यंत ते बेसन पीठ हलवायला अगदी जड जात नाही ना तोपर्यंत आपण बेसन पीठ टाकायचं आहे. बघा आता हे असं त्याला टेक्स्चर आले, पण थोडीशी मला अजून गरज वाटते आहे. साधारण 1 चमचाभर बेसन पीठ टाकून ना व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि एक 5 ते 6 मिनटामध्येच हे पीठ शिजलं जातं. पाहू शकता त्याचं टेक्स्चर कसं झालं आहे, मऊसूत असं पीठ दिसलं पाहिजे. एकदम जर हे पीठ आपण कोरडं केलं ना तर ती वडी थापताना तुटली जाते किंवा तिला चिरा पडतात, ती छान होत नाही. तर बघा आता पीठ आपलं शिजलं गेलं आहे सगळं. एक ताट घेऊन त्याच्यावर एक कोरडा स्वच्छ कपडा टाकला आहे, त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं, कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पिठाच्या वाफा चाललेल्या आहेत म्हणजे अगदी गरम गरम पीठ असतानाच आपल्याला हे टाकून घ्यायचं शिजलेलं बेसन ताटावर. पाण्यात वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि सतत आपला हात ओला करायचा, कारण पीठ भरपूर गरम असतं म्हणून.
ओला हात करून आपण हे असं बेसन थापून घ्यायचं. मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघा बेसन थापायचे आणि भरपूर असं त्याच्यावर सारण टाकायचं. मग हे सारण आता व्यवस्थित त्याच्यावर प्रेस करायचं आणि वडी कशा पद्धतीने मी फिरवती ती बघा. एक साईडने आपल्याला ते बेसनाचं जे आवरण आहे ते पूर्ण सारणावर आणायचं आहे आपल्याला, पूर्ण गोल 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 असं करून अगदी सारण झाकेपर्यंत ही प्रोसेस करायची पूर्ण स्टेप. आणि मग नंतरला गोल अशी दोन्ही बाजूनी त्याला त्याची जी पहिली तोंड आहेत ती दाबून घ्यायची आणि मग पातळसर अशी आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि पातळसर आपल्याला जमेल तितकी ती वडी थापत जायची, लांब अशी वडी झाली पाहिजे. बघू शकता किती पटकन वडी थापली गेली, अगदी मऊसूत असं पीठ शिजलेलं आहे. ह्या 1.5 ग्लास पाण्यामध्ये बरोबर हे पीठ शिजलं गेलं, कुठेही चीर नाही काय नाही. आणि एकदम अलगद ही वडी उचलायची कशी हे पण दाखवली आहे तुम्हाला. पाहू शकता वडी टाकतानाच तुमच्या लक्षात आलं असेल की वडी कितीही, आता वडी आपल्याला थंड होऊन द्यायची, आपण ना रश्श्यासाठीची तयारी करूया. तर मसाला भाजून घ्यायचा, पहिलं खोबरं भाजून घेतलं, नंतर हे डाळ तांदूळ आणि बाजरी आहे ती भाजून घेतली. त्याची आपल्याला गरज लागली तरच टाकायचे, नाहीतर नाही टाकायचं. आता माझं वाटणासाठी जो कांदा घेतलेला होता चिरून तो भाजायचा आहे तेल टाकून व्यवस्थित थोडासा. बघा आता सगळं वाटण मी जे दाखवलं होतं रश्श्यासाठीचं ते वाटण भाजून तयार झाले. कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि त्याच्यातच मी पाव चमचा हळद आणि 1 चमचाभर धन्याची पावडर घेतली. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. तर आता मिक्सरला वाटण बारीक करून घेते. आता ज्या टोपामध्ये आपण ना वडीचं पीठ शिजवून घेतलं आहे ना त्याच टोपात पाणी टाकायचं आपल्याला, कारण आहे ना याच्यामुळे वडी रश्श्याला एकदम भन्नाट अशी चव येते. तर त्याच्यात पाणी टाकायचं आणि मीठ टाकायचं, जेणेकरून ते सगळं पीठ निघलं पण जाईल आणि त्याच्यामध्येच आपल्याला त्या पाण्यामध्येच आपल्याला रस्सा बनवायचा आहे. तर आता बघा इकडे कढई ठेवली आहे रश्श्याला फोडणी देण्यासाठी आणि कढईमध्ये मोहरी, जिरी, हिंग टाकून घेतला आहे. 2 चमचे कांदा लसूण मसाला जो घरगुती मी मसाला बनवला आहे तो टाकला आहे आणि 1 चमचाभर मिरची पावडर टाकायची आपल्याला. व्यवस्थित असा मसाला बघा किती तेल सुटले मसाल्याला व्यवस्थित. कढीपत्ता, कोथिंबीर टाकून घ्यायची आणि जे वाटलेला मसाला आहे ना ते वाटण टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला.
रश्श्यासाठीचा मसाला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा, व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि वाटणाला तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. पाहू शकता वाटणाला पूर्णपणे तेल सुटलेलं आहे. आणि इकडे जे मी दुसऱ्या टोपामध्ये ठेवलं होतं, म्हणजे ज्याच्यामध्ये वडीचं पीठ आपण तयार केलं त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवलं होतं ना, त्याच्यामध्ये हे सगळं वाटण आणि फोडणी टाकून द्यायची. आता गरजेनुसार ना लागेल तसं अजून आपण त्याच्यामध्ये पाणी वगैरे ॲड करायचे, पण पाणी ॲड करण्याची गरज लागली नाही. तर अशा पद्धतीने बघा रस्सा झाला आहे, चांगल्या पद्धतीने त्याला उकळी पण फुटली आहे. तरी पाहू शकता रश्श्याचा कलर पाहू शकता कसा आला आहे तो, एकदम झणझणीत असा आणि चमचमीत असा हा मासवडी रस्सा तयार झालेला आहे. कोथिंबीर टाकायची आहे आणि आपला रस्सा रेडी आहे. तर आता आपल्याला ना वडी जी केलेली आहे ती वडी चिरून घ्यायची. तर दोन वड्या झाल्या होत्या, मी तुम्हाला एकच वडी दाखवली कारण मिस्टरांना जायला इतकी घाई झाली होती ना, तर मला घाईघाईमध्ये एक वडी दाखवता नाही आली, त्यांना पण मला हाच टिफिन द्यायचा होता. तर आता हे साईडचे जे निघतात ना ते पण आपल्याला रश्श्यामध्ये टाकू शकतो किंवा सारण उरलं तर ते पण रश्श्यामध्ये टाकलं तर खूप छान चव येते. माझं काही जास्त सारण उरलं नव्हतं, अगदी चमचाभर असं सारण उरलं होतं. तर बघा एकही वडी अशी तुटली गेलेली नाही आहे, इतकं छान पद्धतीने बेसन जे आपलं शिजलं गेलं होतं त्याच्यामुळे वड्याही खूप छान पडलेल्या आहेत आणि खूप सुंदर अशा वड्या झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण मासवडीचं ताट वाढून घेऊया. झणझणीत आणि चमचमीत असा रस्सा आणि अगदी सारणाने भरलेल्या अशा मासवड्या ह्या तयार झालेल्या आहेत. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या छान छान कमेंट्स करायला पण विसरू नका, कारण तुमच्या कमेंट्स ह्या मला एक कमेंट्स ही मला खूप सारं मोटिवेशन देणार आहे. ही रेसिपी मला माझ्या आईने शिकवलेली, खूप कमी वयात असताना मी ही रेसिपी शिकलेली आहे. खूप मेहनत असते या मासवडी रश्श्यासाठी. तर तुम्हाला कशी वाटली आहे कमेंट्स करून नक्की कळवा. Thank you.